MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्रराज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेकडून अरण तालुका माढा येथील महिला कामगारांना महाराष्ट्र राज्य शासनाकडून देण्यात येणारे गृहोपयोग भांडे संच किट वाटप करण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, अरण तालुका महिला अध्यक्ष निशा अंकुश जाधव मॅडम, सचिव मेघा तटरास, सहसचिव शोभा कवाडे, संघटक संगीता लवटे, फारुख बोरगाव, प्रशांत गावडे, रामा कांबळे सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रराज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगेकर, सहसचिव मेघा तटरास, शोभा कवाडे, संगीता लवटे, फारुख बोरगाव आणि आरण तालुक्याच्या महिला अध्यक्ष आमच्या भगिनी निशा अंकुश जाधव मॅडम व त्या आरणच्या सर्व बांधकाम कामगारांना आज रोजी संघटनेकडून जे महाराष्ट्र शासनाचं बांधकाम कामगारांना भांडी संच किट वाटप करण्यात आले शासनाकडून, ते आज रोजी आम्ही संघटनेकडून त्यांना भांडी संच वाटप करून दिल्याबद्दल अ, आरणच्या महिला बांधकाम कामगारांनी संघटनेचे आभार व्यक्त केल्याबद्दल मी संघटनेचे त्यांचे आभार आभार मानतो. माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.